नमस्कार, मी Anupama Desai Javalagi आणि तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आज Neville Goddard यांची एक छान technique मी सगळ्यांबरोबर शेअर करणार आहे. अतिशय सोपी technique आहे. ही technique तशी फार म्हणजे प्रसिद्ध नाही, तुम्हाला फार इंटरनेटवर कुठे मिळणार नाही. त्यांच्या एका लेक्चरमध्ये मी ही technique ऐकली आणि मला ती खूप आवडली, म्हणून मी करून बघितली आणि मला त्याचे खूप छान रिझल्ट आले आणि म्हणून म्हणलं तुमच्याबरोबर पण हे ते शेअर करावं. तर कारण Neville Goddard यांच्या सगळ्याच टेक्निक्स मला खूप आवडतात, कारण खूप सोपे असतात, खूप काही करायला लागत नाही. आणि त्यांचं मुख्य हे तर आहेच की फिलिंग is the secret. तर ते हे फिलिंग कसं आणायचं manifestation चं, त्यासाठी ही खूप छान technique आहे. आणि कसं आहे ना की manifestation ह्यानी ना लवकर व्हायला लागतं. म्हणजे अगदी तुम्ही एक रात्र करून बघितलं तरी सुद्धा तुम्हाला दुसऱ्या दिवशी नक्की फरक जाणवेल. तर जरूर करून बघा. तर technique काय आहे? तर technique अतिशय सोपी आहे की झोपताना तुमचं वय उलटं आपण काउंट करायचं आहे. म्हणजे आता मी आता 58 वर्षाची आहे, तर मग मी म्हणणार की I am 58 years old, मग I am 57 years old, मी म्हणजे 58 आहे, 57, 56, असं तुम्ही बॅकवर्ड्स असं मागे काउंट करायचं आहे. आता तुम्ही म्हणाल हे काउंट करून काय होणार आहे? तर बघा, काउंटिंग एकदा तुम्ही सुरू केलं ना तर असं हळूहळू असं वाटायला लागतं की एक एक तुमच्या ह्याच्यावरचं ना एक एक थर कमी होतोय किंवा तुमच्या ह्याच्यावरची धूळ झटकल्यासारखं होतं अक्षरशः. कारण काही वर्ष म्हणजे आता तुम्ही ॲडल्ट एज नाही, पण जसं जसं आपण कमी एजमध्ये जायला लागतो, म्हणजे टीनेजर असतील 13, 12 अशा वयामध्ये किंवा त्याच्या खाली, असं जस्ट ती भावना आणली की आपण आता 10 वर्षाचे आहोत, आपण 9 वर्षाचे आहोत, तर बघा तुमच्या चेहऱ्यावर एक हसू येतं. एक असं ना आपण इतकं ओझं घेऊन फिरत असतो ना, मोठं झालं की आपल्यावर खूप जबाबदाऱ्या असतात, खूप ओझं असतं मनावर, कामाचं ओझं असतं, म्हणजे जबाबदाऱ्यांचं ओझं असतं. पण जसं जसं आपण आठवायला लागतो की आपण आता 10 वर्षाचे आहोत, 12 वर्षाचे आहोत किंवा त्याच्याही खाली, तर इतकं हलकं वाटतं आपल्याला आणि एक मनात एक आनंद येतो, एक सकारात्मकता येते. म्हणजे हे जे आपण ओझं जे मनावर असतं, कारण दिवसभर आपण सांगत असतो स्वतःला की एवढी कामं आहेत, एवढ्या जबाबदाऱ्या आहेत आणि किंवा मनात एक भीती असते, भविष्याची भीती असते, काही ज्या चुकीच्या गोष्टी झाल्या त्याच्यामुळे मनात आपल्याला एक शंका असते. Manifestation करायचं म्हटलं तरी मन आपलं म्हणतं की नाही, इतके दिवस कधी झालं नाहीये माझ्या बाबतीत, तर आता कसं होईल. सो हे कितीही कुठलंही technique केलं तरी ह्या गोष्टी आपल्या मनामध्ये एक बॅकग्राऊंडमध्ये चालू असतात की हे खरं होईल का नाही, आपल्या बाबतीत नेहमी असं चांगलं होत नाही. कितीतरी आपल्या ज्या काही अनुभवातनं आपल्या आलेल्या काही गोष्टी मनात असतात आणि त्या काढणं खूप अवघड जातं आपल्याला. आपण अफर्म वगैरे सगळं त्यासाठीच करत असतो, जे लिमिटिंग बिलीफ आपल्या मनात ज्याला म्हणतात ते बसलेले असतात त्यासाठी. पण ह्याच्यामध्ये ना नुसतं आपण जेव्हा काउंट करतो आणि ती भावनेत येतो की आपण 10 वर्षाचे आहोत, 9 वर्षाचे आहोत, तर आपण आपोआपच त्या भावनेत जायला लागतो की 10 वर्षाचे असताना आपण कसे होतो, 9 वर्षाचे असताना कसे होतो. आणि मग खरंच असं एक एक मन हलकं व्हायला लागतं. ती ओझी जी आपण घेतलेली आहे आपल्या चढलेली आहेत, घेतलेली आहेत, काही म्हणा, ती हळूहळू उतरायला लागतात. आणि आपण जे पूर्वीचे जे शांत एक निरागसता एक आपल्यामध्ये असते किंवा एक कल्पनाशक्ती असते बघा, लहान मुलं किती काय काय त्या खेळण्यांना किंवा साध्या साध्या रोजच्या गोष्टींना आपण किती खेळणी म्हणून वापरतात आणि काय काय वेगवेगळ्या त्याच्यातनं कल्पनाशक्ती वापरून करतात किंवा नवीन नवीन खेळ स्वतःचेच काहीतरी तयार करतात. माझा 3 वर्षाचा नातू आहे, तर मला माहिती आहे की खेळण्यात त्याच्यावर इतकी मजा असते, कारण त्याला काही आपण सांगितलं की त्याला ते खरं वाटतं, त्याला त्याच्यावर तो आनंद दिसतो, डोळे चकाकतात लगेच असं. तर गोष्ट सुद्धा ऐकली तरी ते त्या गोष्टीत हरवून जातात अगदी ह्याच्यामध्ये. सो ही जी आपली एक निरागसता असते, एक वंडरची एक हे असते की काही असं आपण आश्चर्य वाटत असतं आपल्याला सगळ्या गोष्टींचं त्यावेळेला, आणि ती आपली कल्पनाशक्ती, हे सगळं आपण हळूहळू मोठे झालं की हरवायला लागतं आपलं. पण ते जसं जसं आपण हे फक्त काउंट केलं ना की ते हळूहळू आपल्याला परत मिळायला लागतं. आणि यासाठी ना Neville Goddard यांची खूप छान स्टोरी, म्हणजे I think माझी तर ती फेवरेट स्टोरी आहे. एक लहान मुलाला कुत्रं हवं असतं पेट म्हणून, आणि मग तो काय होतं, ती स्टोरी मी लिंक करते, कमेंटमध्ये टाकते, आणि ती बघितलं नसेल तर व्हिडिओ तर जरूर बघा. तर तशी आपली त्या मुलांसारखी कल्पनाशक्तीची आपल्याला गरज आहे. कारण हे जे वरचे जे आपल्यावर साठलेत ना थर, ते आपल्याला काढायचे आहेत, म्हणजे आपल्याला ते सबकॉन्शियस माइंड, आपलं अवचेतन मन प्रोग्राम करता येईल आपल्या manifestation साठी. आणि ह्याचा अजून एक फायदा होतो, आपण जेव्हा झोपायचा, आता ते म्हणतात की रात्री झोपताना लास्ट शेवटचा तुमचा जो काही थॉट असतो, जी फिलिंग असते ती मॅनिफेस्ट होते नेक्स्ट डेला. ते SATS त्यांचा असा शब्द आहे की म्हणजे स्टेट अकिन टू स्लीप, म्हणजे अगदी जस्ट झोपायच्या आधी आपली जी मेंटल स्टेट असते, जी आपली मानसिक अवस्था असते, ती आपल्या त्याच्यावर आपलं सबकॉन्शियस माइंड प्रोग्रामिंग होतं आणि तसं आपल्याला आयुष्यात पुढच्या दिवशी म्हणजे पुढे दिसायला लागतं. तर आता आपण दिवसभरच्या काळज्या आणि हे घेऊनच रात्री झोपायला लागतो आणि आपल्या मनात असतं की आपल्याला टेक्निक करायचंय, व्हिज्युअलाइज करायचंय, पण ती भावना यायला अवघड जाते, कारण आपल्या मनात तर ते दिवसभरच्या काळज्या आणि नेक्स्ट डेचं प्लॅनिंग आणि नेक्स्ट डे हे कसं होईल, होईल ना नीट, ह्या गोष्टी, त्यामुळे ना ती स्टेट यायला अवघड जाते. मला माहिती आहे, मी पण अनुभव घेते हा. तर याने काय होतं की आपण आपोआपच ते काउंटिंग करतो ना, त्यामुळे आपलं ते बाकीचे विचार कमी होतात, आजचेही नाही, उद्याचेही नाही आणि मागचेही नाही. त्यामुळे ते एक फायदा होतो की आपण थोडेसे शांत आणि ऑटोमॅटिकली त्या नंबर्समुळे इतर नकारात्मक विचार सगळे बाजूला पडतात, त्यामुळे ती कुठल्याही स्टेटमध्ये जायला आपल्याला सोपं जातं. आणि बघा की ती कल्पनाशक्ती आपली जागृत होते, तर आपलं एक अवचेतन मन थोडंसं ओपन व्हायच्या स्टेटमध्ये जातं. कारण ती जेव्हा तुम्ही अनुभवता की आपण आता 10 वर्षाचे आहोत, त्यावेळेला आपण कसे किती उत्साह होता आपल्या अंगात, किती एनर्जी असते, ऊर्जा पण बदलते बघा की आपण तो मागे एक एक्सपेरिमेंट पण केलेला आहे ना, तो ऍक्च्युली सायन्स एक्सपेरिमेंट आहे की लोकांना 20 वर्ष मागे नेलं तर त्यांचे मेडिकल पॅरामीटर्स किती बदलले, ते ती पण लिंक देते, बघितलं असं खूप इंटरेस्टिंग एक्सपेरिमेंट आहे तो. तर तसं म्हणजे आपण जर का त्या वयाचे आहोत असं कल्पना केली ना, तर बघा तुमच्या अंगात तुम्हाला जास्त ऊर्जा वाटेल. कारण मुलं बघा आपल्या अंगात आपण पण तरुण असताना केवढी एनर्जी होती काही करायची. तर त्यामुळे ते वाटतं, शांत वाटतं, आनंदी वाटतं, काळजी म्हणजे कुठल्याही काळज्या नसतात त्यावेळेला, त्यामुळे तो भार कमी होतो, खूप मनात हलकं वाटतं. आणि ही भावना घेऊन तुम्ही झोपलाय ना, ते आपोआपच सबकॉन्शियस माइंड ह्या फिलिंगला प्रोग्राम होतं. पुन्हा ते तुमची कल्पनाशक्ती जागृत होते आणि मग तुम्हाला दुसऱ्या दिवशी अक्षरशः दुसऱ्या दिवशीपासून तुम्हाला manifestation फरक दिसायला लागेल. म्हणजे कसं की तुमच्यामध्ये नवीन विचार येतील, नवीन आशा वाटेल, नवीन उत्साह येईल, नवीन तुम्ही उठतानाच असं की एकदम उत्साही आणि आनंदी मूडमध्ये उठाल. तर हे सबकॉन्शियस माइंडनी, कारण त्याच्यावर त्याच्या शेवटची तुमची जी फिलिंग आहे झोपतानाची छान, त्याच्यावर त्यांनी रात्रभर काम केलेलं आहे. सो तुम्हाला लगेचच दुसऱ्याशी फरक जाणवतो, म्हणजे manifestation लगेच जाणवेल, नेक्स्ट डे दिसेल असं नाही, पण हा नक्की तुम्हाला फरक जाणवतो. असं काही दिवस सलग केला ना तुम्ही तर खूप तुम्हाला याच्यातनं फायदा होईल तुमचा दिवसाच्या ह्याच्यामध्ये नक्कीच. कारण कसा दिवस जातो, कशी भावना येते, हे पण एक manifestationच आहे. तर तिथनं आधी पहिली सुरुवात होते. त्यामुळे manifestation अक्षरशः लगेच दुसऱ्या दिवशी तुम्हाला असे विचार आणि हे तुम्ही पॉझिटिव्ह मॅनिफेस्ट करायला सुरू कराल. आणि काय होतं की हे जेव्हा रात्री तुम्ही हे संपलं तुमचं काउंटिंग वगैरे शांतपणे काउंट करून झाल्यावर, मन शांत असताना तेव्हा तुम्ही तुमचं जे काही manifestation करायचं गोल आहे ते शेवटी तुम्ही इथे व्हिज्युअलाइज करू शकता. पण मी तर त्यातला अजून एक ट्रिक केलेली आहे की मी हे काउंट झालं ना की Neville Goddard यांची ती दुसरी टेक्निक वापरते की isn't it wonderful, something marvellous is happening to me right now. म्हणजे की ह्याच्यानंतर ना की ते पण असंच ह्याच विचार करत झोपते की किती छान काहीतरी अद्भुत माझ्याबरोबर घडतं आहे, किंवा तुम्ही कसं ट्रान्सलेट करायचं आहे, तुम्हाला काय म्हणायचं तसं. स्पेसिफिक manifestation पण नाही, पण हेच वाक्य मनात आणलं ना तर अजूनही आपलं सबकॉन्शियस माइंड अजून जास्त प्रोग्राम व्हायला मदत होते. तुमचं एखादं manifestationसाठी तुम्ही जी काही व्हिज्युअलायझेशनची रील केली असेल ती देखील इथे केली तरी हरकत नाही, त्यांनी पण खूप चांगला रिझल्ट येतो. सो तुम्हाला कसं पाहिजे तसं तुम्ही इथे करू शकता. मी काय करते हे तुम्हाला सांगितलं, बघा करून, अत्यंत सोपी ट्रिक आहे, काही फार करायचं नाहीये, पण एकूणच आयुष्य तुम्हाला manifestation करायचं असू दे काही नसू दे तरी सुद्धा आपण ती ओरिजिनल आपल्या स्टेटमध्ये जातो जेव्हा भार कमी होता, हलकं होतं आयुष्य, तर तिथनं आपण जर का सुरुवात केली नवीन दिवसाची तर नक्कीच आयुष्य बदलू शकतं. सो AnewU होताना परत आपण जुन्या, आपण जे ओरिजिनली होतो लहान असताना त्या स्टेटमध्ये जायला मदत होते. सो अगदी सोपं आहे. रात्री झोपताना फक्त शांत व्हा, दीर्घ श्वास घ्या आणि एक एक असं काउंट सुरू करा तुमच्या वयापासून हळूहळू. आणि ह्याच्यात नुसतं काउंटिंग नाही, त्या वयाचे तुम्ही आहेत, मग कदाचित ते वय आलं की तुमच्या डोक्यात काहीतरी त्या त्या वयाचं काहीतरी यायला लागेल, काही हरकत नाहीये. म्हणजे त्या त्या वयात काय घडलंय असं, तर तेही अनुभव घ्यायला काही हरकत नाही, त्यातले पॉझिटिव्ह गोष्टी. आणि मग एक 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 हळूहळू हळू करत काउंट डाऊन करा. आणि बऱ्यापैकी आपल्याला साधारण झोपेच्या आधी जस्ट केलं की झोप लागायची स्टेट येते, पण ते काउंट करत असतो.
त्यामुळे तिथे फक्त ते शेवटी व्हिज्युअलाइज करा किंवा मी वापरली तशी ट्रिक वापरून बघा आणि सकाळी बघा manifestation. आवडला तर जरूर लाईक करा. तुमचा अनुभव ऐकायला मी उत्सुक आहे. चॅनलला सबस्क्राईब करा, ज्यांना फायदा होईल त्यांच्यावर जरूर शेअर करा आणि असाच पुढच्या व्हिडिओमध्ये एक नवीन विषय घेऊन भेटूया. Thank you. नमस्कार.